जय महाराष्ट्र मित्रांनो, मी ओम आणि तुमचं स्वागत करतो ओम ग्राफिकच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो एका भावाची कमेंट येत होती की नवरात्र बॅनर बनव, नवरात्र बॅनर बनव. तर आज फायनली नवरात्र बॅनर आपण बनवलेला आहे आणि तोही एकदम कडक आणि एकदम खतरनाक. बघू शकता तुम्ही स्क्रीनवर, यात जे काही मी पी एन जी वापरली असेल, जे काही मटेरियल वापरलं असेल, ज्या काही काही पण वापरलं असेल ते सर्व काही तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे आणि याची पी एल फाईलसुद्धा दिलेली आहे. पण या पी एल फाईलला दोन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे, ते पासवर्ड टाकून तुम्ही तुमची पी एल फाईल ओपन करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, हा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम pixellab हे ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्याच्या नंतर आधीचं जे काय आहे तुम्हाला कट करून टाकायचे, कट करून टाकायचे आणि इथं जी पी एल फाईल आहे तुमची ती लोड करून घ्यायची. लोड करून घेतल्याच्या नंतर आता मी तुम्हाला बनवून दाखवतो थोडक्यात की कशा पद्धतीने बनवायची बाबा पी एल फाईल. तर पी एल फाईल ओपन करणं आणि बनवणं खूप सोपं असतं मित्रांनो. आणि जर तुम्ही माझी नाहीतर दुसऱ्याची पी एल फाईल घेऊन जर तुम्ही स्वतःला ग्राफिक डिझायनर म्हणत असाल तर हे चुकीचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागणार, ग्राफिक डिझाईन आपले व्हिडिओ बघावं लागणार आणि नंतर तुम्ही ग्राफिक डिझायनर बनणार. आता आपण काय करूया, जी आपली हे होती की नाही पी एन जी, ती पी एन जी इथं घेऊया. म्हणजे जे बॅकग्राऊंड होतं ते बॅकग्राऊंड इथं आपल्याला घ्यायचं आहे. त्यासाठी मी फ्रॉम गॅलरीवर जातो, गॅलरीवर जातो आणि इथून मी एक व्हाईट बॅकग्राऊंड दिलेला आहे तुम्हाला अशा पद्धतीने ते इथं घेतो आणि राईटवर क्लिक करतो. बघू शकता आता तर आपलं बॅकग्राऊंड आलेलं आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर अलग टाईपमध्ये थोडंसं बनवलेलं आहे काहीतरी युनिक म्हणून. त्यानंतर अशा पद्धतीचा काही फुल एच डीमध्ये आपल्या दुर्गा माताची पी एन जी दिलेली आहे ती इथं घ्यायची. याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये फुल करून घेतो मी. आणि आता जे आहे ते बघू शकता तुम्ही, काय अशा पद्धतीचे एक आपण बॉक्स घेतलेला आहे म्हणू शकता तुम्ही. त्यात एक इफेक्ट मारलेला आहे त्याला आणि त्याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो, म्हणजे ते सेट होईल प्रॉपरलीरित्या. बघू शकता आता या बॉक्समध्ये पण आपण एक फोटो टाकलेला आहे दुर्गा माताचा, ते सुद्धा मी इथं घेतो, गॅलरीवर जातो आणि तो फोटो घेतो मी. बघू शकता हा फोटो आहे आणि याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. बघू शकता एकदम खतरनाकरित्या आपले जे फोटो आहे ते ॲड झालेले आहे. तर झूम करून दाखवायचं असलं ते पण दाखवतो, बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे नाव आहे दुर्गा माताचं ते या साईडला टाकायचं आहे आणि आपले जे फोटो आणि शिवाजी महाराजा, जिजामाता आणि संभाजी राजेचा फोटो जो आहे तो या साईडला आणि तुमचा फोटो त्याच्या खाली. तर आता मी दुर्गा माताचं जे नवरात्र महोत्सव नावाचा टेक्स्ट असतो तो टेक्स्ट एकदम खतरनाक आहे आणि एकदम सिंपल आहे, तो मी इथं घेतो. तर हे हार्दिक शुभेच्छा आलेलं आहे, तर याला मी इथंच राहू देतो आणि त्यानंतर नंतर आपण ते सेट करू. आधी नवरात्र महोत्सव हे पण इथंच राहू देऊ, नंतर से सेट करून घेऊ आपण, जिथं आहे तिथं प्रॉपरलीरित्या सेट करून टाकू, त्याची काय अडचण नाही. आता ह्या ज्या फोटो आहेत त्या तुम्हाला इथं लावून घ्यायच्यात. तर तुम्हाला याच्यात जाऊन रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन जर फुल करून घेतलं तर त्या जिथं असतील तिथं सेट होऊन जातील आपोआप. त्यानंतर आता जे नाव आहे ते नाव शोधून बघू शकता. आता ही जी पी एन जी आहे ती मी ॲड करून घेतलेली आहे, हिला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. फुल करून घेतल्याच्या नंतर आता सर्वात प्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे या लेअरला सर्व लॉक लावून घ्यायचे. लॉक लावून घेतो मी आणि त्यानंतर आपण जे इथं आधी अगोदर पी एन जी घेतल्या होत्या त्या पी एन जी आपल्याला काय करायच्यात तर सेट करण्यासाठी त्यांचं लॉक काढून घ्यायचे. तर लॉक काढून घेतलेला आहे. नवरात्र महोत्सव हिला पण लॉक टाकून घ्यायचे तुम्हाला आणि हा आणि हा पी एन जीचं लॉक काढून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा अशा काही पद्धतीचं आहे, तिथं आणून सेट करायचे आणि रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करायचे. बघू शकता नाव जे आहे ते अगदी प्रॉपरलीरित्या ॲड झालेलं आहे. त्यानंतर जे फुलं आहेत खाली ते फुलं असे टाकून द्यायचे आणि त्यानंतर मी बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये तुमच्या तीन जणांच्या फोटो बसतील, इतका तीन जणांचा बॉक्स आहे, त्याची पी एन जी मी तुम्हाला अलग दिलेली आहे. आणि या कलरमध्ये कशा टाकायच्या ते जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तिथं त्याचा पण व्हिडिओ घेऊन येऊ आपण लगेच. याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो मी. बघू शकता सेट झालेला आहे. आणि आता खाली जे टाकायचे ते सर्व मित्र परिवार बघू शकता ही आहे, याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. आणि इथं वर तुम्हाला एक नवरात्र उत्सवच्या वर एक टेक्स्ट तुम्हाला सेट करायचा आहे. तो टेक्स्ट टेक्स्ट दाखवतो मी तुम्हाला काय अशा पद्धतीचा तो टेक्स्ट आहे, त्याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घ्यायचं आहे. आता हे जे न्यू टेक्स्ट जे सर्व काय होते ते सर्वच्या सर्व मी डिलीट करून घेतो आणि आपल्या सर्व लेअरला लॉक लावून घेतो. न्यू टेक्स्ट न्यू टेक्स्ट जिथं दिसत दिसेल तुम्हाला न्यू टेक्स्ट ते डिलीट करून टाकायचे. बघू शकता आता आपली डिझाईन जी आहे ती एकदम खतरनाक पद्धतीने रेडी झालेली आहे. तर हिला आणखी थोडासा चांगला लुक यावा त्यासाठी एक पी एन जी आहे, पी एन जी तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने आहे ते. अशा काही पद्धतीने पी एन जी आहे ती तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आणि याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये फुल करून टाका. आता फायनली आपली डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. आता झूम करून दाखवतो मी तुम्हाला, बघू शकता अशा काही पद्धतीने. त्यानंतर हे फोटो अशा पद्धतीने घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे शिवाजी महाराज, जिजामाता आणि संभाजीराजे आणि तुमचे तीन मित्र असतील त्यांचे फोटो ॲड करून घ्यायचे आणि अशा पद्धतीचा बॅनर क्रिएट करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर.